माझ्या घडण्यामध्ये अभिचा खूप मोठा हात आहे, की त्याने मला पुश केलं, की हे घरचं काम आणि अ, मध्यमवर्गीय लाईफस्टाईलची हाउसवाईफ हे तू कधीही अ, होऊच शकतेस किंवा तू आहेसच, तुझ्या अंगातच आहे ते.
बरोबर आहे. हो. आहे. हो.
पण हे जे आहे करिअरच्या बाबतीत ते तू प्रयत्न तर कर. सोशल मीडियाला मला असं वाटतं, की अननेसेसरी आपण का ऐकून घ्यायचं समोरच्याचं, असं मला वाटतं.
बरोबर. हं.
तुम्हाला आवडलं नाही सांगू शकता, की आवडलं नाही. पण अचकट-विचकट शब्दात तुम्ही नाही बोलू शकत दुसऱ्याला, असं माझं म्हणणं आहे.
हो.
तर मी अ, शूटिंग करत होते आणि मला अचानक फोन आला, की तुम्हाला तुमच्या फिल्मला ना सोशल अ, इश्यूवरचं नॅशनल अवॉर्ड मिळालाय.
हं, हं.
तर मला झालं की हां?
अच्छा.
नॅशनल अवॉर्ड मिळाला? मिळालं?
हां.
मिळालं? टीव्ही घरात असल्यामुळे खूप जणं बघतात तुम्हाला आणि तुम्ही अ, जर ब- बाहेर गेलात कुठे अ, तर मग असं होतं, की बायका जेव्हा भेटतात तेव्हा त्या अशा मिठ्याच मारतात किंवा हातच धरतात, की "क- कशा आहात तुम्ही?"
बरोबर. हं. <laughs>
आपल्याला असं वाटतं, की पण त्यांना ते ना- नाविन्य नसतं कारण तुम्ही रोज भेटता, तर तुम्ही रोज त्यांच्या घरी जाता.
<laughs> बरोबर आहे.
त्यामुळे ते कनेक्शन खूप असतं.